अजनाळे शिवारात तालुका पोलिसांनी सीमावर्ती तपासणी नाक्यावर रोखली अवैधरित्या गुटखा तस्करी. सुरतवरून धुळे तालुक्यातील कुसुंबा मार्गे मालेगावकडे येत असलेला दहा लाख बासष्ट हजार आठशे चौऱ्याहत्तर रुपये किमतीचा प्रतिबंधित गुटखा तालुका पोलिसांनी ट्रकसह पकडला. या प्रकरणी दोन जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. पुढील तपास तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी करीत आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण धुळे जिल्ह्यात सीमावर्ती भागात विविध ठिकाणी तपासणी नाके कार्यान्वित करण्यात आले असून त्या ठिकाणी जिल्ह्यातून व जिल्ह्यात येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची कसून तपासणी करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने रविवारी चौदा एप्रिल रोजी गुप्त माहितीच्या आधारे तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील यांनी पथकासह कुसुंबा ते मालेगाव रोड अजनाळे शिवारातून ट्रकसह दहा लाख बासष्ट हजार आठशे चौऱ्याहत्तर रुपये किमतीचा गुटखा जप्त केला आहे. ट्रकमध्ये साड्या व इतर गारमेंट मालाचे आडत हा गुटख्याची वाहतूक केली जात होती. सीमावर्ती तपासणी नाक्यांवर केली जाणारी वाहन तपासणी धुळे तालुका पोलिसांना मोठे यश मिळाले आहे. dhule crime news साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील, धुळे तालुका पोलीस स्टेशन. अ, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने जिल्ह्यामध्ये माननीय एस पी साहेब यांच्या आदेशाने ठिकठिकाणी अ, जिल्हा सीमावर्ती भागामध्ये चेक नाके चालू करण्यात आले आहे. काल दिनांक चौदा चार दोन हजार चोवीस रोजी अ, अजनाळे अ, चेक नाका हा अ, धुळे आणि अ, नाशिक ग्रामीण या दोघांच्या सीमेवरती हा अजनाळे चेक नाका चालू करण्यात आलेला आहे. सदर चेक नाक्यावरती एक अ, ट्रक क्रमांक एम एच त्रेचाळीस ई एकवीस एकोणसत्तर या अ, नंबरची संशयित ट्रक ही अ, सुरतवरून मालेगावकडे जात असल्याची गुप्त बातमी मिळाली. त्या बातमीच्या अनुषंगाने आम्ही माननीय एस पी साहेब श्री श्रीकांतजी धिवरे साहेब, ॲडिशनल साहेब काळे साहेब, S D P O Shri Sonawane साहेब यांच्याशी चर्चा अ, केली. त्यानंतर त्यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे आम्ही अ, सदर चेकपोस्ट या ठिकाणी नाकाबंदी सक्त आयोजन केलं. त्यावेळी सदर संशयित गाडी मिळून आली. त्या गाडीमध्ये अ, तपासणी केली असता त्या गाडीमध्ये अ, विमल जो महाराष्ट्रामध्ये प्रतिबंधित केलेला आहे याची वाहतूक होत असल्याची, तस्करी होत असल्याचे आम्हाला निदर्शनास आले. सदर अ, अ, कारवाईमध्ये अ, पोलीस उपनिरीक्षक गुट्टे, पोलीस हवालदार कुणाल पाटील, police constable Vishal Patil, police constable Kunal Shingane, police constable Sangle, police हवालदार रवींद्र राजपूत अशा सर्व सहकाऱ्यांनी अतिशय चांगली अ, भूमिका निभावलेली आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास अ, पोलीस उपनिरीक्षक गुट्टे करत आहेत. सदर गुन्ह्यामध्ये एकूण अ, दहा लाख बासष्ट हजार आठशे चौऱ्याहत्तर रुपयाचा अ, माल हा मिळून आलेला आहे.